रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आला ग बाई कान्हा मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. आला ग बाई कान्हा मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. उभी होते दारात कृष्ण आला बाई घरात. उभी होते दारात कृष्ण आला बाई घरात. चोरी केली नंदाच्या पोरानं. आला ग बाई कान्हा मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. बसले होते नाया कृष्ण आला बाई पाया. बसले होते नाया कृष्ण आला बाई पाया. अवघे वस्त्र नेले यान चोरून, चोरी केली नंदाच्या पोरानं. आला ग बाई कान्हा मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. एक जनार्दनी कृष्ण सोडा माझी वेणी. एक जनार्दनी कृष्ण सोडा माझी वेणी. काहून ओढता एवढ्या जोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. आला ग बाई कान्हा मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. आला ग बाई कान्हा मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.